कोकणातील एका सकाळी आजोबा आपल्या नातवाला घेऊन शेतात फेरफटका मारत होते. तेवढ्यात नातू जमिनीकडे बघून थोडा घाबरला, कारण त्यांनी काही गांडुळं पानाखाली सरपटताना पाहिली. नातू लगेच आजोबांना गांडुळांकडे बोट दाखवत म्हणाला,
आजोबा, अहो बघा ना, किती घाणेरडा प्राणी. यांना शेतातून हकलून द्या.
नातवाचे हे बोलणे ऐकून आजोबा मोठ्याने हसले.
बाळा, तुला वाटतं ते घाणेरडे आहेत, पण खरं तर हे आपल्या शेतातील खरे वीर आहेत.
आजोबा जमिनीतून एक छोटा ढेकूळ उचलून नातवाला दाखवत म्हणाले,
फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. दोन शेतकरी शेतात खूप मेहनत करत. त्यातील एका शेतकऱ्याच्या शेतात भरपूर गांडुळे होते. ती रोज माती कुरवाळत, मऊ करत, म्हणून त्याच्या शेतातील पीक सुंदर, ताकदवान आणि भरपूर उगवत असे. दुसऱ्या शेतकऱ्याने मात्र गांडुळं त्रास देतात असं समजून त्यांना शेतातून हाकलून दिलं.
मग पुढे काय झालं आजोबा?
त्याची माती घट्ट झाली, मातीतील मऊपणा राहिला नाही, त्याची जमीन सुकायला लागली, त्याची पिकं सगळी सुकून गेली. गांडुळ्या दिसायला लहान, पण ती जमिनीतील हवा खेळती ठेवतात, मातीला पोषण देतात आणि त्यामुळे शेतात सोनं उगवतं.
आजोबांची गोष्ट नातू मन लावून ऐकत होता. आजोबांनी नातवाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले,
बाळा, जीवनातही असंच असतं. काही गोष्टी आपल्याला बाहेरून नगण्य आणि साध्या वाटतात, पण त्यांच्याशिवाय मोठं यश शक्य नसतं. गांडुळं जसे माती मजबूत करतात, तसेच आपल्या छोट्या सवयी, जसे की प्रामाणिकपणा, मेहनत, संयम, या आपल्या आयुष्याची जमीन मजबूत करतात.
नातवाला आजोबांचे म्हणणे पटले. नातू लगेच हसून म्हणाला,
आता कळलं आजोबा, दिसायला लहान गोष्ट असली तरी तिचं महत्त्व खूप मोठं असतं.
आजोबा डोळे मिचकावून म्हणाले,
बरोबर आहे रे बाळा, खरी ताकद ही नेहमी आतूनच येते.
आजोबांच्या या गोष्टीमधून आपण हा बोध घेऊ शकतो की काही गोष्टी दिसायला जरी लहान असल्या तरी त्यांचं काम खूप मोठं असू शकतं. आपण छोट्या चांगल्या सवयी जपल्या तरी आपलं आयुष्य सोन्यासारखं फुलतं.
ही आजोबांची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच मजेशीर शिकवण देणाऱ्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या ajobanchya goshti चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या गोष्टीत, तोपर्यंत आनंदी रहा आणि शिकत रहा.